एकोणतीस जूनला आमची बैठक आहे इथं आंतरवालीत राज्यव्यापी, एकोणतीस जून आत्ता पंधरा दिवसात. त्या दिवशी कोणत्या कोणत्या मंत्री आमदाराला फोन लावले ते सांगे सांगणार आहे. कोणाला आपल्या आरक्षणाबद्दल आंतरवालीत येऊन चर्चा करावं वाटली, कोणाला आपल्या लेकराची माया आहे मराठ्यांच्या, मग त्या आमदाराला एकोणतीसला आहेच नाही ते. एकोणतीस म्हणजे ऑगस्ट नाही, दोन हजार एकोणतीस बोगाच, मग बोगाच. मग त्या आमदाराला एकोणतीसला आहेच नाही ते. एकोणतीस म्हणजे ऑगस्ट नाही, दोन हजार एकोणतीस बोगाच, मग बोगाच. मग त्या आमदाराला एकोणतीसला आहेच नाही ते. एकोणतीस म्हणजे ऑगस्ट नाही, दोन हजार एकोणतीस बोगाच, मग बोगाच.
एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी manoj jarange patil Jalna जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी एक मोठी बैठक घेणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन देखील करणार आहेत आणि त्यांना चर्चेचं आमंत्रण देणार आहेत आणि विचारणार आहेत की मराठा आरक्षणाचं काय झालं, मराठा आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय आहे, असा प्रश्न राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना manoj jarange patil विचारणार आहेत. पण मात्र जेव्हा छगन भुजबळ यांचं नाव पत्रकारांनी घेतलं तेव्हा जरांगे पाटलांनी काय केलं बघा हा व्हिडिओ.
तुम्ही म्हणता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन करणार आहात तुम्ही, या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये छगन भुजबळ पण येतात,
त्याला नाही बोलणार, त्याला नाही बोलणार.
त्याच्यामार्फत नाही द्यायचा निरोप.
हा बघ, हे सगळे याद्याच्या याद्या काढल्या सगळ्याच्या, आमदाराच्या, मंत्र्याच्या. हा बघ, फड फडणवीस साहेबाचं तर सगळ्यात वर आहे. दोन वर्षानंतर फडणवीस साहेबाला पहिल्यांदा फोन लावणार आहे मी. हे काय वरच नंबर आहे त्यांचा. दोन वर्षानंतर पहिल्यांदा लावणार आहे मीडियासमोर आणि शिरसाट साहेबाला साक्षी ठेवून सांगतो, पहिल्यांदा फोन स्वतःहून लावून सांग लागणार सांगणार आहे. आरक्षणाच्या बद्दलची आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची, तुम्ही तिघं पण आंतरवालीत या, आंतरवालीतले मायबाप गावकरी तुमची वाट बघताय हे सांगणार. यायचं नाही यायचं ते त्यांनी ठरवायचं. दोनशे अठ्ठ्याऐंशीला फोन लावणं माझं कर्तव्य आहे, ते मी पार पाडतो. मराठ्यांना उद्या दिसणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातल्या कोणचा आमदार मंत्री आलता, कोणाला आपल्या आरक्षणाबद्दल आंतरवालीत येऊन चर्चा करावं वाटली, कोणाला आपल्या लेकराची माया आहे मराठ्यांच्या, मग त्या आमदाराला एकोणतीसला आहेच नाही ते. एकोणतीस म्हणजे ऑगस्ट नाही, दोन हजार एकोणतीस बोगाच, मग बोगाच. हा, मराठी बघणार आहेत कोणचा आमदार गेलाय, कोणचा मंत्री गेलाय. बरं, जायला आम्ही काय सांगितलंय, साधं सांगितलंय फक्त. काय काय सांगितलं की फक्त त्यांना जाऊन सांगा, फक्त त्यांना जाऊन सांगा की आमचं आरक्षण आम्हाला कायदेशीर आहे, जे नियमात आहे ते देऊन टाका, एवढंच सांगायसाठी बोलवलंय. आम्ही काय त्यांच्यावर दबाव आणा म्हणत नाहीत कोणत्या आमदार मंत्र्यांना, पण मराठा समाज शहाणा होय. किती आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आलेत आणि आपण कोणाकोणाला मतदान केलेलं आहे आणि कोण आपल्या लेकरासाठी आला नाही, त्यांनी यावं आमचं काय म्हणणं नाही. आमचं कर्तव्य पार पाडायला लागलो. मी गरीब मराठ्याला मला आरक्षण द्यायचं नाही, माझं कर्तव्य मी पार पाडायला लागलोय. मराठ्याच्या साक्षीनं दोनशे अठ्ठ्याऐंशीला फोन लावले तर मीडियात एकोणतीस जूनला आमची बैठक आहे इथं आंतरवालीत राज्यव्यापी, एकोणतीस जून आत्ता पंधरा दिवसात. त्या दिवशी कोणत्या कोणत्या मंत्री आमदाराला फोन लावले ते सांगे सांगणार आहे, कोण आले नाहीत हे पण सांगणार आहेत आणि कोण आले ते सुद्धा समाजाला सांगणार आहे. म्हणजे समान एक समाज एक अंडरलाईन करून ठेवी.
गोल वर्तुळ करून ठेवून कोण नव्हता, कोण आला, कोण आला. आणि तीस जूनपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिला, पंधरा दिवसात कवा या पण या आम्हाला फक्त घरानं आमच्या लेकराचं दुःख आमदार आणि मंत्री खासदारापाशी मांडायचं.
ऐकलं कशा पद्धतीनं manoj jarange पाटलांनी छगन भुजबळ यांचं नाव घेताच त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना मी फोन करणार आहे, त्यांना चर्चेसाठी बोलवणार आहे, पण मात्र छगन भुजबळला बोलवणार नाही, कारण की त्यांनी आरक्षणामध्ये घाव घातलेला आहे, आरक्षणासाठी त्यांनी आमच्या पोरांचं नुकसान केलेलं आहे असं manoj jarange पाटलांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि राज्यातल्या दोनशे सत्याऐंशी आमदारांना ते फोन करणार आहेत. सगळ्यात अगोदर देवेंद्र फडणवीसांना फोन करणार आहेत आणि देवेंद्र फडणवीसांपासून सुरुवात करून राज्यातल्या दोनशे सत्याऐंशी आमदारांना maratha आरक्षणासंदर्भात चर्चा करणार आहेत आणि त्या संदर्भात त्यांच्यासोबत बोलणार आहेत. पण मात्र जे आमदार चर्चेसाठी येणार नाहीत त्यांची नावं लक्षात ठेवा, त्यांची नावं कॅलेंडरवर लिहून ठेवा असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. कारण की maratha आरक्षणासंदर्भात कोणत्या आमदाराची नेमकी काय भूमिका आहे, त्यांचं नेमकं मत काय आहे हे स्पष्टपणे अजून उघड झालेलं नाही. म्हणूनच आता जरांगे पाटलांनी नवीन डाव टाकलेला आहे आणि या डावामध्ये ते आता प्रत्येक आमदाराला फोन करणार आहेत आणि आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय असा थेट सवाल उपस्थित करणार आहेत. मग कोणता आमदार येतो आणि कोणता नाही येत, दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल असं जरांगे पाटलांना वाटतं. आणि जे आमदार येणार नाही त्याचं नाव लक्षात ठेवा, त्याला आपण दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये दाखवून देऊ असं सुद्धा जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं. पण मात्र काही जण म्हणतात की जरांगे फॅक्टर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चालला नाही, त्यांची काहीही जादू झाली नाही, मग दोन हजार एकोणतीस मध्ये काय होणार? आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये manoj jarange patil सक्रिय नव्हते, त्यांनी उमेदवार सुद्धा दिले नव्हते, ते कोणाच्या पाठीमागं नव्हते, त्यांनी कोणाला सपोर्ट केला नव्हता, त्यामुळं ते मध्यस्थी होते, त्यांनी कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं अशी स्पष्ट भूमिका घेतली नव्हती. म्हणून राज्यामध्ये पुन्हा एकदा भाजपचं सरकार आलं असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. पण आता ज्या पद्धतीनं manoj jarange पाटलांनी राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन करून चर्चेसाठी बोलवण्याचा इशारा दिला आहे, त्यापैकी किती आमदार manoj jarange पाटलांच्या चर्चेसाठी यायला तयार होतील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.